ए टाटा.
ए तू पण जातो ना?
हे
ह्या काय गेला
पाऊस येता.
सपोर्ट. हे पाऊस येता येता तू चल
देशना काय गेला जात
बोल बोल काकांबरोबर बोल.
वैभव येत
चल फिरायला येऊया जरा.
या म्हणून सांग काकांका सांग. मे
पाऊस येता पाऊस येता.
मांडीवर.
चलो टाटा टाटा, मस्त वाटलं. Thank you thank you Tata. हा ही गल्ली आहे त्या आत्र्याकडनं, म्हणजे आत्र्याला राहतो आपण इकडे गेलो तर. आणि इथे आता आपण समोर चाललोय ह्या गल्लीमध्ये इकडे. आणि ही खूप फेमस गल्ली आहे, ही खूप फेमस गल्ली आहे चिपुडग. हा नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश रावणे, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे Malvani on व्हील्समध्ये. सो हा व्लॉग आहे गणपतीमधला आहे, दोन हजार पंचवीस सप्टेंबरमधला. सो तेव्हाचा व्लॉग आहे. लोकांना वाटेल मी आता गावी होतो म्हणून. अगोदरचा व्लॉग आहे. मध्ये मी सिरीज ब्रेक केली होती कारण का आपल्याला बाकीचे सीजनल व्लॉग कवर करायचे होते, फेस्टिवल व्लॉग होते सगळे. सो तो व्लॉग आहे हा गावचा. ओके, तर ही सिरीज मी आता कंटिन्यू करतो. बाकी पण अजून स्टँड अलोन व्लॉग्स आहेत, पण आता सध्या बोललो ही पहिली सिरीज कंप्लीट करूया. सो उगाच गैरसमज नको, नाही तर सगळ्यांना वाटतं मी गावी आहे आता आणि मग सगळे मेसेज करतात अरे गावात पोचलंस काय म्हणून आहे. अजून तरी एवढ्यात नाही जाऊचा गावात पण आता जरा बघा कामं आहात जरा गावची पण घराची पण, ती बघूया कधी का होतात ती. नाहीतर मग डायरेक्ट मग शिमग्याक जाऊ, शिमग्याक नाही मग सप्त्याक जाणार पहिला Kankavli त भिरवंड्यात, नंतर मग परत मग शिमग्याक जाणार आहे शिमग्याला. मग तेव्हा मग तेव्हा काय ते सिरीज वेगळी येईल ती कोकणातली. सो ही आता कोकणातली पावसातली सिरीज आहे. तर आता ह्या ब्लॉगमध्ये आपण गेलेलो Kankavli ला, आसरोंडीमध्ये बबलीच्या घरी, भावेश सावंतच्या घरी, आपल्या तेजू त्याच्या माहेरी. तिथून मग आम्ही गेलो माझ्या सासरवाड्याला, ऋतुजाच्या माहेरी गेलो, तिथून मग घरी आलो. ओके, सो हा छोटासा ब्लॉग आहे. ही सिरीज आपण आता कंप्लीट करूया पहिली, मग आपले बाकीचे स्टँड अलोन ब्लॉग घेऊया. जास्त टाईम घेत नाही. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं एक ब्लॅक कलरचं बटन असेल ते प्रेस करा, जेणेकरून तुम आणि नोटिफिकेशन येण्यासाठी तुम्ही पहिलं ऑल आयकन प्रे प्रेस करा. मी लिंक व्हॉट्सअपवरती पाठवतो किंवा Facebookवर टाकतो किंवा मी Instagramवरती पोस्ट करतो. म्हणजे असा अर्थ होत नाही की आपण सबस्क्राईब केलं आहे लिंकवरती क्लिक करून ओपन केली. बहुतेकांना ते वाटतं की लिंक ओपन केली की सबस्क्राईब झालं. सबस्क्राईबचं बटन असतं तिकडे लिंक ओपन केल्यावरती, तिकडे तुम्ही क्लिक करा. बहुतेकांना प्र प्रश्न पडतो की अरे कमेंट्स ऑप्शन मिळत नाही आम्हाला, कमेंट्स ऑप्शन मिळत नाही. कमेंट्स ऑप्शन आहे, तिथे जी लेटेस्ट कमेंट असेल ना त्याच्यावरती क्लिक करा, मग तुम्हाला खाली तो ओपन तुमचा टेक्स्ट बॉक्स दिसतो, तिथे तिथे तुम्ही तुमची कमेंट देऊ शकता.
काय सजेशन असेल तर सजेशन देऊ शकता. आणि व्हिडिओ मला एक सांगायचं तात्पर्य, मी बहुतेक ठिकाणी कधी कधी बघतो ना बहुतेकांना अ, असा मोबाईल वर्टिकली पकडून ते श- अ, आपले ब्लॉग बघत असतात. कोणतेही ब्लॉग, मूवी हे काही बघताना तर असा हॉरिझॉन्टली पकडा, म्हणजे फुल स्क्रीन करून बघा तो, जेणेकरून चांगला फील होतो त्यांना तो व्हिडिओ ब्लॉग काय बघताय ते, मूवी बघताय, वेबसिरीज बघताय, चांगला फील होतो.
सो
जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व्हिडिओ, लिंक शेअर करा, कमेंट करा. दुसरा चॅनल आहे संध्या प्रकाश किचन, तिकडे रेसिपी असतात, त्या ते तुम्ही चेक करा. Instagram हँडल आहे MalvaniOnWheels, आपला व्हॉट्सअपवरती चॅनल आहे MalvaniOnWheels, आपला परत यूट्यूबवरती आहे, Facebookवरती आहे MalvaniOnWheels. तिथे आपण तुम्ही लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा, तिकडे व्हिडिओ चेकआउट करा, रील्स आहेत, शॉर्ट्स आहेत, सगळं आहे. सो लवकर लवकर नवीन लवकर भेटू. टिल then Hariom, Shriram, अंबज्ञ, नाथ सगळीत नाथ सगळीत नाथ सगळीत. हळूहळू येणार.
कोथिंबीर वडी.
कोथिंबीर वडी आहे काय?
हां, हे काय गं भाजी?
हे काय हा?
मला वाटतं चवळीची उसळ ना गं?
चवळीची उसळ.
चवळीची उसळ.
हे काय हा? कोथिंबीर वडी.
आता आम्ही भांडी पण थोडीशीच काढली, कारण नाही का थोडीशी उद्या आता ना पैसे ना हा डबा नको हा डबा पेटीत घालून ठेवला.
आता आपल्याला कोथिंबीर वडी आहे जेवणाला.
आता जरा लागतच नाही.
आणि स्वीटमध्ये बघा काय आहे.
ते पूर्वी होत होते डबा काहीतरी.
आता
हे जर्मनचा डबा ना एका साईडला तो जर्मन एका साईडला तुझे
तिथे मुंगूस होते दोन सकाळी, एक त्याच्यावरती होता एक, एक इथे होतं ॲक्च्युली ते, आणि नंतर ते वरती गेले बाबा, त्या चिऱ्यांच्या पलीकडे गेले ते.
तिकडं बघतो बघू आता नाही. तो मला तोच दिला तो
तुमका ह्यो नजारा कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. ह्या आवडला असेल तर एक लाईक आणि कमेंट नक्कीच करा, स्क्रीनशॉट काढा आणि MalvaniOnWheels Instagram चॅनलवरती टॅग करा.
किती रुपये घेतला?
कोणाचं यूट्यूब चॅनल असेल तर ते आपल्या यूट्यूब चॅनलला पण टॅग करू शकता यूट्यूबवरती MalvaniOnWheels. पहिला अनिरुद्ध प्रवास होता, मला तर बहुतेक जण बोलत होते नाव चेंज केलं काय, नाव चेंज केलं काय, बोला होय.
पण हा पण थोडासा
तर आता आपण आलो आहे कोणीवाडीला. व्ह्यू बघा हा भारी ना
हो, मस्त वाटतं.
एकदम. आणि एक मस्त मंदिर पण त्याच्यात कलरिंग केलं आहे मागे मध्यंतरी. नाही झाली बरेच वर्ष, चार पाच वर्षाच्या जास्त आले असतील. हे बघा व्ह्यू बघा इकडे, हे बघ मंदिर बघ, भारी ना इकडे.
हम्म.
पुढे चल, पुढे चल, तेव्हा तिकडे करा त्या साईडला आपल्या भावाचं. आणि त्याने तर मस्त रिन्यू केला आतून पण मस्तपैकी. हे बघ इकडे राईटला हळूहळू चला, एकदम एकदम हळू चला, एकदम घट्ट पाहिला. इकडे वरती वाडी आहे, इकडे आपण आता आलो आहे. Let's see, झोपलेत की काय? अरे उठा.
आता आपण आलोय असरोंडीला.
ए व्हिडिओ बनवतोय.
हो, हे देशना रेशना श्रेयांश आणि व्हिडिओ कॉलमध्ये तिकडे ये.
काय ना मला फिरवताय. पाटलं हो घर दाखवून दादा आता पाटला घर दाखवताय.
आता चाललंय कुठेतरी.
या तू चल उतर.
हा बघ, गेला बघ अजून.
आदतलं तर जाऊ दे.
चला आम्हाला घर दाखवा ना, तुमचं नवीन घर दाखवा.
मी जाते बघायला. काय काय चल ये.
या या इकडे. तो आता आता अद्वैत आला तिकडे. हा रुपेशचा मुलगा.
ए तुला पाटला जातो.
हां हा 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 भावेशचा मुलगा.
चल ये तू फिरव.
होय, पोर कोणाच रे? भावेश हो ना यो.
हा
आणि आमचे देश ना.
हॅलो.
हात नीचे करो, हात नीचे करो. हे ये
हा
हिलो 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 ये ये माका काय माका माझा फोन होय.
माझा फोन आहे, माझा फोन आहे.
चल दाखवता. हे हा आपला जुलै.
हा रूम आहे, इकडे झुला,
हा हा जुलै, हा जुलै इकडे. हा हे देवघर आहे.
देवघर.
हा मग
पुढे गेल्यावरती दुसरा रूम तिकडे आहे, बेड, फॅन, मिरर दोन.
हा दुसरा रूम आहे. हा बेड आहे, फॅन आहे, मिरर आहे, दोन मिरर आहेत, कपाट नाहीत.
हा तेच तेच.
हां आणि हे स्टोर रूम आहे.
आणि हा स्टोर रूम मध्ये सगळं सामान आहे,
हा स्टोर रूम आहे, ठीक आहे. हां हे कपड्याचं स्टोर रूम आहे. हो ठीक आहे.
बॅग
बॅग वगैरे सगळं. हां
हे किचन
हे किचन आहे इकडे. किचनमध्ये सगळे फुल जोरात तयारी चालू आहे सगळ्यांची किचनमध्ये, होय ना?
किचन आहे.
सगळं चालू दे, चालू दे.
आणि हे आमचं कोणतं रूम आहे आमचं?
होय, हे हा स्टोर रूम आहे. व्हिडिओ कॉल लागतं का नाही?
आणि इकडे आपण खिडकीमध्ये बघू पण शकतो.
हो ना.
खेती पूर्ण झाली, खेती खेती.
चला मग आता मागचं घर हे काय ससे बिसे होते की काय याच्यात?
आणि अजून एक पाटला दार. नाही रे, हे कोंबडीच आहे.
कोंबड्या. हो, हे पाटलं जात इकडे नाणेघर, तिथे विहीर आहे ते.
त्या साईडला गेल्यावरती बीज येते.
हा तुम्ही विसर्जन कुठे इथेच करता का इथे करता?
नाही नाही, या साईडला
इथे करता ना?
कसं. हा हा, हे ते दिसत तिकडे पाणी
हा तिकडे ते चिऱ्या चिऱ्याचा बांधलाय ते ना, ते मी लास्ट टाइम बघितलेलं, मी इथं आलेलो तेव्हा.
तिकडे. हा, आणि हे सगळे खेत,
हे खेत आहे, शेती नाही.
शेती ते
तेच नाही, आपण मराठी मग मराठीतच बोलायचं आपण. शेती आमची ही शेती, भात शेती. काय मग काय ती?
भाताची नाही, नॉर्मल ते आता पावसामुळे उगली
ए ती शेती लावली, उगलेली नाही, ती लावलेले भात आहेत ते.
असं लाव.
मग उगलेलं हे उगलेलं आहे <laughs> ते भात लावलेले आहेत. <laughs> काय तुम हमको कुछ भी सांगताय.
मला नाही माहिती.
हे नाणीघर चूल आहे ते नाणीघर.
हे चूल आहे, ते पाणी गरम कर.
हां, नाणीघराचा चूल आहे.
इकडे आम्ही का काय शेंगदाणे बिंगदाणे भाजतो.
शेंगदाणे वगैरे इकडे गरम करतात. म्हणजे म्हणजे मे महिन्यामध्ये आलं की चिकन बिकन इकडे होणार सगळं असं मस्तपैकी ना.
नाही, इकडे चिकन करू शकतो तिकडे पण, नाही तर मग इकडे असं आरामात बसून.
हां, आरामात बसायचं.
आपण एकदा केलेलं, आप- तुम्ही आलेलात ना.
आपण ना इथे केलेलं
हम्म चिकन फ्राय केलेलं ना एकदा.
होय काय?
हा.
अच्छा अच्छा, चला.
चलो.
आमची ही स्मृती इराणी आमची क्योंकि सास भी कभी बहू थी मधली ते घर दाखवते. चला आता जाऊ दे, जाऊ दे, चला. वॉशिंग मशीन लावलं तुम्ही?
हा, फ्रीज पण आहे.
फ्रीज पण आहे. आता बाय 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 बाय. आमच्याकडे कधी येत आहे राहायला?
हा
हो लाडा झालाय बघ. <laughs> आमच्याकडे राहायला कधी येत आहे?
काय
आमच्याकडे राहायला कधी येत आहे?
माहित नाही.
खेडेगावात राहायला एकदा एक दिवस एक दिवस राहायलाच या तुम्ही सगळ्या इथे.
आता नेक्स्ट गणपती गणेश चतुर्थीला, नेक्स्ट गणेश चतुर्थी.
ये इथे. चलो. हे पडशी हे बोऱ्या पडशी.
माझा पिल्लू, माझा पिल्लू.
शी शी शी, घाण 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 केल्याने घाण केल्याने ते. चल
होय. हा हा माझे
थांब जरा थांब.
चल
काका काकी आहेत, जास्त बोलू नकोस.
चलो. ए टाटा
ए तू पण जात ना?
सपोर्ट. ए पाऊस येता येता तू चल
जात वैभववाडी जात.
चल फिरायला ये जरा.
या म्हणून सांग, काकांका सांग.
पाऊस येता पाऊस येता. चलो टाटा टाटा, मस्त वाटलं. Thank you thank you Tata. हा टाटा. सध्या आपण आलोय Kankavli Market ला, बाजारपेठेत आलोय. आणि आता इकडे तुम्हाला मे बी थोडा साऊंडचा इश्यू असू शकतो, म्हणजे कॉपीराईट मागे गाणं चालू आहे. आणि हे तिकडे हात आलाय रोड मुंबईला, आणि तो तिकडनं इथं मुंबईवरून तो जातो आपला आपला आता इकडे म्हणजे कुडाळ साईडला वगैरे चाललो तो रोड. आता आपण इथे थांबलो Market मध्ये भाजी घ्यायला आलोय. तर आता तर भाजी घेऊया, मार नारळ वगैरे बघूया काय काय आहे. अं, फुलं पण आहेत पण जरा महाग आहे तिकडे, सीझन आहे म्हटल्यावर. बघूया आता. आणि मोठा माझ्या भाजी Market आहे इकडे यांचं.
तो आता इकडे
फुल बिझी रोड आहे Kankavli चा Market चा. सो नारळ आहे, फळं आहेत. आता आपण चाललोय एका गल्लीमध्ये त्या जी जाते भालचंद्र महाराजांच्या मठाकडे. आणि तिथे बरेच जुने शॉप पण आहे तिकडे, बरेच चांगले जुने खायचे पदार्थ पण मिळतात, म्हणजे पोहे वगैरे, लाल पोहे वगैरे. सो नारळ वगैरे बघतोय ह्या साईडला. तर आता बघा ना ट्रॅफिक बघा, मुवमेंट चालू आहे ट्रॅफिकची, कंटिन्यू मुवमेंट चालू आहे इकडे. आता बघूया आपल्याला किती वेळ लागतोय. समोरच डेपो आहे तिकडे, तिथे का इकडे डेपो, इकडे इकडे ते डेपो आहे समोर. हा तिकडे तिकडे डेपो, तिकडे तिकडे डेपो आहे. आणि आता बघा आता फिरूनच जायचं. हा ही गल्ली आहे त्या आत्र्याकडनं, म्हणजे आत्र्याला जातो आपण इकडे गेलो तर. आणि इथे आता आपण समोर चाललोय ह्या गल्लीमध्ये इकडे. आणि ही खूप फेमस गल्ली आहे, ही खूप फेमस गल्ली आहे चिपुडग. हा ह्यांच्याकडे समोसा चटणी पण मस्त मिळते, आम्ही खाल्ली होती एकदा. ही फेमस गल्ली आहे. इकडे सगळे तुम्हाला सगळे खाण्याचे वगैरे सगळे सगळे Market आहे इकडे. त्यामुळे हे जुनी गल्ली आहे आणि Market आहे, बाजारच बोललाय, Bazarpeth Kankavli ची.
स्वतः इथे काय काय मिळतं तर बघूया. हे Kankavli ची मेन जुनी बाजारपेठ आहे. हा, ते मी मगाशी सांगितल्याप्रमाणे सांगा, हे मेन आहे बाजार Kankavli चा. पडवळ बघा, गावठी पडवळ आहे ते. आता आपण चाललोय एक्झॅक्टली कुठे, ह्याला चाललोय. हां, त्या आपण भट्टीमध्ये चाललोय. भट्टी आहे तिकडे ती शेंगदाणा भट्टी मागे दाखवलेली मी तुम्हाला, तिकडे चाललो आपण. आता बघूया आपण. ती मागे आहे ती. हे हे घर, हे बघ ना, हे घर घरासारखं जुनं बघ एवढं आहे. घर आहे काय, हॉटेल आहे काय? घर आहे बघ ना, केवढं जुनं आहे, केवढं जुनं आहे बघ ते. सो ऑलमोस्ट त्या टोकाला ती, ऑलमोस्ट त्या गल्लीच्या टोकाला ती भट्टी. बघूया भट्टी इकडे आपण मग प्रश्न बोलू आहे इकडे. हां, इकडे तुम्हाला पोहे वगैरे सुकामेवा वगैरे मिळणार. हे बघा, असे ते Shopping होते, खूप बल्कमध्ये घेऊन जातात ना लोक.
हम्म.
असं आहे ते सगळं. ह्या मठाच्या गल्लीमध्येच आहे ते. चला आता Shopping झाली आपली. आता आपण बाहेर पडूया मार्केटमधनं या ह्याच्या. आपला आता जाऊचा भिरवंड्याक झालो लेट. आता आपण काय फक्त बघूया काय भाजी बिजी घ्यायची असेल तर घेऊया, नंतर निघूया पुढे. स्वतः आलोय. गावठी काकडी आहे इथे, मका आहे, चिबूड आहेत, अजून काय. आणि हा मेन रोड. राईटने गेलो की मुंबईकडे गेलो, लेफ्टला गेलो की डायरेक्ट कुडाळ Malvan, आणि सरळ गेलो तर आचऱ्यात मध्ये त्या गल्लीत. चला आता भिरवंडा जातो. का किती वाजतील काम आहे भिरवंडा पोहोचू. आणि वरचा ब्रिज फ्लायओव्हर. आपण आलो आहे आपल्या सासरवाडीला. हे बघा, मी हा मी हा. आणि इथे आज भजनाला इथे सँडविच आहे, भजनाला सँडविच आहे यांच्याकडे. काकडी बीट सगळं. नमस्कार नमस्कार. हां, आणि आपल्या इकडे गणपती बाप्पा आले आहेत. होय, नमस्कार आई. आरती करतास की आता? आरती चालू करतास?
नाही एवढ्यात नाही, माझ्या तयारी करून ठेवलं.
ए आजी, आजी, आज.
सुकुमार सुंदर, सुकुमार सुंदर, अंगकांती मनोहर.
आता आपण भिरवंडला आलेलो रात्री, इकडे येऊन गेलो मग अशी परत आलो. सो भजन झालं आहे, जवळजवळ साठ सत्तर लोक आहेत. आणि आज इकडे सँडविच आहे, आरती पण झाली आहे, सँडविच आहे इथं मस्तपैकी. आणि फुल पेटीवर आणि माईक वगैरे पद्धतशीर मस्तपैकी त्यांचं भजन झालेलं आहे. आणि सँडविच होममेड आहे. आणि तुझ्याने, आईने, स्नेहाने, आईने, अनिकेतने, विनयने, बाकी सगळ्यांनी त्यांनी सगळ्यांनी मदत करून बनवलेला सँडविच आहे. आणि अनिकेत पण त्यांना मदत करतोय. तो अनिकेत आपला शाळेतला मित्र, शाळेतला नाही, आपल्या लहानपणीचा मित्र आहे. तो ह्याचा आहे. हे बघा, इथे सँडविचची तयारी चालू आहे आणि हा तिथे. हॅलो हॅलो, आम्ही चाललो घरी, लेट झाला आम्हाला, आम्ही चाललो घरी. नाही घरी चाललो मी, नाही नाही घरी चाललो मी. सो फुल जोरात आहे भजन, सँडविच आणि चटणी आणि हे सॉस पण आहे. हम्म. सुंदर आहे.
आहे यांनी सगळ्यांनी सँडविच बनवलेलं आहे. ओके, हॅलो हॅलो, छान आहे. आणि सँडविचसाठी मी येडगावातनं इकडे आलो आहे रात्री सव्वा बाराला.
तू सँडविचसाठी आला की बायकोसाठी आला?
सँडविचसाठी आलो आहे मी आता, सँडविचसाठी आलो. तर इकडे चहा चालू आहे. स्वतः बघूया, चहा झाली तिथे जाऊन तिथे. आणि फुल धमाल केली लोकांनी, मजा केली सगळ्यांनी गाववाल्यांनी. सो मस्त झालं. हे असेच दरवर्षी साठ सत्तर लोक येतात, मस्तपैकी धमाल करतात आणि फुल जोशमध्ये असतात. आता ते आता किती बसणार? दोन मन्याकडे. अच्छा, मस्त. मी मग येऊन गेलो मग आठ वाजता. आता बघूया, बाहेर पण आहेत सगळे, बाहेर पण ते सगळे जण नाश्ता मस्त की चालू आहे जोरात. ते सगळं खाल्लं, सँडविच खाल्लं, बरं वाटलं ना. एवढे सगळे लोक आहेत सगळे. होय, नंतर घेते बरोबर. हां, ते पण बसले सगळे. घेतलं, पाहुणे बसलेत.
तुला पण पाहिजे मेसेज. काय नाही, काय नव्हतं, काय नव्हतं.
काळजी घ्या.
हो, चला, बाय बाय बाय.
आता आईला घेऊन येतो. चला, आता आपण निघालोय घरी. हो चला. होय होय, तिथे भजन चालू आहे त्या घरात. तिथे आणि किती घर आपला तो डोंबिवलीतला मित्र बोलवतो, त्याचं घर आहे तो. गाडी घेतो, फटाका लावला इकडे, बॉम्ब लावला, फटाका लावला. थांब थांब, फटाके लावले इथे.
कुठे
तिथे
कुठं
फुटला फुटला नाही फुटला, तिथे लावला तिथे फटाका.
कुणी आहे? अनिकेत आहे.
काय माहिती.